टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भाऊ बोलतोय.
कुठून ना?
अंकुल येऊन ते पेमेंटसाठी जरा इकडे आलतो पुण्याला मी.
कसं काय पेमेंट आहे?
कामाचा.
काय काम केलेलं?
फायरचा.
काय?
Fire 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 line.
fire Fire म्हणजे?
म्हणजे त्या पाण्याचं नसते का फायर लाईन.
अच्छा, कुठे काम केलेलं आहे?
पुण्यात केलेला बा.
बरं, किती पेमेंट आहे?
एक लाख साठ हजार.
किती महिने काम केलंय?
दोन महिने केलेला आहे.
दोन म्हणजे काय असं काही दोन महिन्याचे एक लाख साठ हजार पेमेंट कसं काय?
म्हणजे अर्ध दिले, अर्ध दिना झालेत आता.
किती अर्ज आहे?
हां,
किती पेमेंट आहे?
एक साठ राहिले.
पहिले किती दिले?
पहिलं दोन काहीतरी दिलेलं आहे.
दोन लाख रुपये दिलेले. टोटल कितीला घेतलं होतं काम?
तीन तीन सत्तरला काहीतरी घेतलं होतं.
बरं, कुठे पुण्यामध्ये कुठल्या ठिकाणी?
कोणतं ठिकाण आहे?
हॅलो.
कुठलं ठिकाण आहे?
ती मगर फाट्याला आहे सर, आहे भैया, एम एम चेंबर्स म्हणून.
अच्छा, काय नाव तुझं?
चैतन्य पोपले.
हम्म?
च चैतन्य पोपले.
तू काम घेतलंय का दुसरं कोण घेतलंय?
नाही, मीच घेतलं होतं काम.
बर, मग काम पूर्ण केलंय ना?
हां. काम कंप्लीट झाले सगळं.
कधी झालंय?
काम होऊन बी आता एक पाच सहा महिने होऊ लागले.
मग पेमेंट का देत नाही?
पेमेंट देईना झाले, नंबर बिंबर सगळे ब्लॉक केले.
का बरं, काय म्हणतंय?
हो, फोनच उचलत नाही. आता ऑफिसवर आलो तर ते नाही, त्यांचे बंधुराज आहेत.
त्यांचे बंधुराज.
हं.
त्यांचं नाव काय ते पेमेंट देणार त्या व्यक्तीचं?
संतोष केदार.
संतोष केदार.
हां.
आणि तो ह्याचं भावाचं नाव काय?
मग त्यांचं पण ते हे आपलं गणेश केदार आहेत वाटतं.
काय? गणेश केदार.
हं.
टोटल किती जण काम केले तिथे तुम्ही? म्हणजे टोटल असं गुत्ता घेऊन काम केलं का काय?
आम्ही हां, म्हणजे अंगावरच असते, मीटरवर असते काम मला ते.
बर. हा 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 ते मागं तू फोन मागं तू फोन केला होता ना ह्याच्याबद्दल.
आम्ही चौघ पाच जण चौ हां भाई, ह्याच्यासाठीच केला होता बघा.
मला सांगताना तर कळवायचं, जाताना कळवायचं ना मला.
नाही, त्या दिवशी सांगावं म्हणलं होतं. पुन्हा ती सोमवारचा काय तर वायदा केलं होतं त्यांनी माझ्यासोबत, सोमवार दिवशी.
बर. हां हां.
मग पुन्हा अजयला विचारलं तरी मी, अजयने म्हणले जा म्हणले बिनधास्त काय.
तुला मला कळवायचं तर आपल्या कष्टाचे पेमेंट देत नाही म्हणल्यावर खूप अवघड आहे ना.
हं.
हा, मी बोल मी बोलतो ना इथे तयार, मला सांगायचं थोडं तर ना.
हं.
नाही,
हं.
म्हणजे सांगितलंच नाही पुन्हा. ते घरी जरा ही झालेलं आहे वडिलाचं थोडं,
काय झालंय?
म्हणजे वडील वारले जरा ॲक्सिडेंटमध्ये.
हं,
ते आता पाच सात महिने होलाले त्यांना.
हं. अच्छा अच्छा अच्छा. त्या त्या गडबडमध्ये हे केलं का?
हां
त्या गडबड गडबडमध्ये सांगितलं नाही का मग?
हां.
तर मला तर काय समजा त्या असं काय.
कामं पण चालू होते ना पुन्हा.
बरं. आता काय म्हणायचं नेमकं त्यांनी?
काय नाही, तुला मला ऑफिसमध्ये बोलवलं होते त्यांनी, म्हणजे विचारायला ते काय काय झाले काय काय नाही.
हां. कोण कोण बोलत?
ते बंधुराज बंधुराज त्यांचे
बर, मोठं की लहान आहे ते म्हणतो?
लहान लहान.
बर.
मग ते असंच विचारले, मग मी सांगितलो अमरावतीचं एक झालेलं आहे थोडं, आणि कळंब, अमरावतीचं, कळंबचं आणि नांदेडचं.
हं. सगळीकडे काम चालू आहे ना तुझं?
हां, म्हणजे तीन दोन कंप्लीट झालेले आहेत, तीनमधून पैशा पायी आपण काम केलं नाही भैया.
मग हे पुण्याचं काम केलं का नाही पूर्ण?
पुण्याचं
हे आता जे बोल बोलायला ते
नाही नाही, नांदेडचं ना हे आपलं अमरावतीचं ना कळंबचं कंप्लीट केलं आहे. ना हां
ते नाही बोलत तुम्ही. आता जे पुण्यामधलं तू काम केलं ते पूर्ण काम केलं ना तू?
हां, पूर्ण केलं आहे.
मग पेमेंट का देत नाही?
टेस्टिंग पेमेंटच देणं झाले सर.
काय काय विषय
ना नाही,
काय विषय त्यांचा पेमेंट देण्याचा?
त्यास फोन लावले की पुन्हा फोन उचलना झाले ना.
हम्म.
नवीन नंबरवरून पण लावलं का तेवढं झालं म्हणलं की आवाज ओळखायला येतं, पुन्हा त्या बी नंबरचा फोन उचलना झाले.
हम्म. बरं, आता त्यांचा भाऊ काय म्हणतोय?
त्यांच्या बंधुराचं मला बाहेर हाकलले पुन्हा.
बाहेर का?
ऑफिसमध्ये गेलतो त्यांच्या, मग विचारले असं असं, ती पुन्हा म्हणले नांदेडचे असं असं कर, म्हणजे लिहून आण, हे कर ती कर, तू आधी ऑफिसच्या बाहेर जा.
हा. नांदेडचे लिहून लिहून आणा.
हां, म्हणजे ती पैप किती फिट झाले किती नाही.
कुठं कुठं
मी म्हणलं मी म्हणलं माझ्याकडे सगळंच आहे, फक्त माझं राहिलंच होतं कलर फक्त म्हणलं.
नेमकं काम कुठं कुठे केलंस तू त्यांचं?
हां,
त्यांचं काम कुठे कुठे केलं म्हणलो तू?
काम कळंब, नांदेड आणि अमरावती.
फक्त पुण्यामधून पुण्यामधून बाहेर काम घेतलं का त्यांचं तू?
हां, पुण्याला त्यांचं ऑफिस आहे भैया.
तिथून कुठं कुठं काम केलंय?
अमरावती, कळंब आणि नांदेड.
अच्छा, अमरावती, कळंब, नांदेड तीन जिल्ह्यामध्ये काम घेतलं तू.
हां हां.
धाराशिव, नांदेड आणि अमरावती.
धाराशिव नाही.
धाराशिव मध्येच कळंब येतो ना आपलं?
हां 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 हां.
मग काम पूर्ण केले ना तिकडचं तू?
हो हो भैया, पूर्ण केले काम.
मग पेमेंट का बरं नाही ना?
ते पेमेंटच देईना झालेत माझं.
काय विषय पेमेंट द्यायचं?
नाहीच म्हणते, दुसरेच काहीतरी कुठाने काढायले बघा.
दुसरं काय करायचं?
काय पण असं म्हणजे कामात तुझं हेच राहिले ना, असंच राहिले आणि तसंच राहिले.
मग तेच तेच तेच
मी त्यांच्यासमोर फोटो दाखवला त्यांना.
काय चुक काय चुकीचं काम केलंय का तू?
हं?
काय चुकीचं काम केलंय का म्हटलं?
नाही नाही, चुकीचं काहीच काम नाही भाई ते.
हम्म.
काहीच काहीच नाही काम चुकीचं.
चुकीचं काय काम केलं नाही मग असं करायचं?
ती काही उगा अडवून धरायलेत मला, असं होऊ लागले.
बर
आणि उगा रात्री पुन्हा त्या त्यांच्या मोठ्या बंधूला फोन केला तो. पुन्हा सकाळी ऑफिसवर आल्यावर मॅनेजरला विचारलं की ब साहेब कुठे गेलेत म्हणून, तर त्यांनी म्हणले येतील थोड्या वेळात.
बर.
मग पुन्हा त्यांचे बंधू आले की त्यांच्या बंधूने म्हणले कुठं दिल्लीला गेलेत लग्नाला म्हणले.
बर
असं करायले.
बर बर देतो ते बंधू कोण आहे त्यांना नाव काय त्यांच्या बंधूचं त्या?
केदार, गणेश केदार.
गणेश केदार. आणि ते ते पैसे पेमेंट त्यांचं मोठं बंधूचं नाव?
संत संतोष केदार.
संतोष केदार. हे काय कंपनीचं नाव ह्यांचं?
Vaidyanath fire service.
वैगना fire service का?
हां.
अच्छा बर. आणि तुझं नाव?
चैतन्य पोपले.
दे त्यांना.
बरं.
कोण आहे? हा गुरु.
हॅलो.
हां.
हॅलो,
हा बोला.
कोण बोलतोय आपण?
मी विठ्ठल केदार बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बरं, मग
काय विषय मुलांचं?
मेजरमेंट करायचं, पैसे द्यायचे, सगळा विषय सॉल्व आहे.
अच्छा, मग पाच सहा महिने झाले म्हणतात काम करून, पेमेंट न देण्याचं कारण काय?
हा मग ठीक आहे ना, मग करू ना मग. आता काय पाच सहा महिने झाले की ते आमचं नुसतं पाईपिंग वेल्डिंग मारले तर ते करू विषय केलं. बोलून घे, मला माहीत नाही कोण ते. ते गुरुशी बोलू तुझ्या.
काय म्हण काय म्हणते त्यांना?
अरे गुरुशी बोलू की तुझ्या काय ते इकडे धमकी देऊन द्यायला आलास काय तिथं?
हो बाय, असं बोलायचं बघा.
एक मिनिट एक मिनिट, त्यांच्यासमोर स्पीकर ऑन कर.
स्पीकर ऑनच आहे.
धमकी द्यायला आलास काय तिथं?
हॅलो दादा, हे चुकीचं करताय तुम्ही. ते गरीब मुलं आहे, ते त्यांचे पेमेंट देऊन टाका.
हो, इकडे बघा, ऐका, चुकीचं काहीच केलं नाही त्याचा आले.
चुकीचं काय मग? ते फोन करताय तर फोनच इग्नोर करताय, त्यांना दाब दाब देऊन बाहेर काढते म्हणे ऑफिसचा तुम्ही. हां, असं काय
नाही नाही, तुला दाबून बाहेर काढलं कोण?
मग आता कोणी काढलं बाहेर?
कोण?
आता जा म्हणलं बाहेर मला आता ऑफिस.
कधी?
दादा? एक मिनिट, एक मिनिट. ए बाळा थांब थांब शांत राहा. ए ए बाळा थांब एक मिनिट, बाळा शांत राहा. हॅलो
पागल है को तू? ये ये ये, ये आदमी सामने है.
सर तुम्ही मला असं बोलू नका.
ये ये काय म्हणते, ये मी तो क्या बोला, तू बाहेर बैठ थोडा.
बरं ऐका ऐका ऐका, थांबा थांबा थांबा. मी
हो ऐका, इकडे इकडे घे बोल. हॅलो,
हॅलो.
त्याला सांगितलं इथं कॉन्फरन्स ऑफिसमध्ये आहे, तिथं रिसेप्शनला बस म्हणून सांगितलं. त्याला बाहेर कोण सांगितलं काढायला?
अच्छा, मला एक एक तुम्हाला विचारायचं आहे, मला एक तुम्हाला एक विचारायचं आहे, काम करून काम करून घेतो आणि पेमेंट न देण्याचं कारण काय?
हां, हॅलो हॅलो,
बोलना झाले तो का?
बघ हॅलो, ए बाळा, हॅलो, ऐक ऐकून घे.
अरे तिच्या भावाला बोलतो ना.
हां भैया.
त्यांचं फोटो नाव आणि त्या दोघा भावांचं फोटो नाव पाठव मला व्हॉट्सअपला.
बरं बरं टाकतो.
तिथल्या पोरांना पाठवतो आपल्या कार्यकर्त्यांना.
हो हो.
तू काय करते, निघ तिथून, तिथून निघून पैसे कसं काढायचं काढतो मी. तर ह्यांना पैसे जर गोडीत दिले तर बरं, नाही तर आपल्याकडे भरपूर माग आहे. काम करून घेणं घेणं घेऊन काय नाटक लावलं का? मला पहिले सांगायचं ना तू. हां,
नाही भैया, लक्षातच नाही हो.
पहिले सांगायचं ना. आजी पण माहीत नाही, ते आजीला पण माहीत नाही का?
आजीला सांगितलं होतं मी.
तिथून निघतो. हॅलो, निघ तिथून ना.
बरं बरं हो.
त्याच्या भावाचा फोटो, ह्याचा फोटो आणि दोघाचा नंबर पाठव मला. पेमेंट कसं देत नाही बघू मी. हां, किती पेमेंट आहे टोटल?
हो हो. एक लाख साठ हजार आहे.
सगळं टोटल बिल आहे ना आपल्याकडे काम केलेलं?
डिटेल पत्ता आहे आपल्याकडे, काही नाही.
बरं, काय तुला धमकी वगैरे दिलं का त्याने तिथे थांबून?
नाही नाही, मी बाहेर जा म्हणाले, ऑफिसमध्ये थांब नको म्हणाले मला.
त्याचा भाऊ काय म्हणतोय?
भाऊ नाही, भाऊ तर फोनच उचलना, नंबर ब्लॉक केले आहे माझे.
नंबर ब्लॉक केलाय
हं.
का बरं?
ती पैसे पैसे
म्हणजे काम तर तू चांगलं केलंस ना, चुकीचं काही काम केलं नाही, बरोबर?
काहीच नाही चुकीचं सर.
हां,
मग ते तुम्हाला सांगितले असते का भैया?
हो, आजीनं बोललोय पण मग तुला विचारायचं त्यासाठी बोलतोय तुला मी.
चुकीचं
काम
मला पैसे उगं कशा पायी ना अडवून धरायचं, मला पैसेच देईना झाले त्यांनी.
म्हणजे जाणून बुजून ना पैसे पेमेंट द्यायची गरज नाही वाटत त्यांना.
हां
म्हणजे यांच्या मनात खोटं पैसे पेमेंट द्यायचं नाही. हां, ठीक आहे, घाबरू नको, पाठवा नंबर बघतो मी.
हां हां हां. चालतंय हो.